आपण पाहताय महाधुरळा.
राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत
PN Patil साहेब यांच्या गटाचा श्री राहुल PN Patil आणि राजेश PN Patil यांच्या नेतृत्वाखाली सोमवार दिनांक 25 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता सडोली खालसा, तालुका करवीर इथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश होत आहे.
या प्रसंगी भव्य शेतकरी मेळाव्याचं आयोजन, तरी हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहूया, नव्याने उभारी घेऊया.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या राजकीय घडामोडी जोरात सुरू असताना दसरा चौकात रंगलेल्या एका दहीहंडी कार्यक्रमात मात्र वेगळंच राजकारण बघायला मिळालं. खरं तर हा दहीहंडीचा कार्यक्रम होता भाजप आणि धनंजय महाडिक युवा शक्तीचा, म्हणजे थोडक्यात महायुतीचा. खासदार धनंजय महाडिक यांच्या पुढाकारानं दरवर्षी हा दहीहंडीचा कार्यक्रम रंगतो, तसा यावर्षी देखील रविवारी हा जोरदार कार्यक्रम रंगला. या कार्यक्रमाला खरं तर हा राजकीय कार्यक्रम नव्हता, धार्मिक कार्यक्रम, त्यामुळं सर्व पक्षांना निमंत्रण दिलं, पण व्यासपीठावर आले ते सगळे महायुतीचेच नेते. त्यामुळं अगदी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यापासून ते वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, आमदार चंद्रदीप नरके, अशोकराव माने, अमल महाडिक, माजी आमदार सुरेश हाळवणकर, जयश्री जाधव, महेश जाधव, विजय जाधव, नाथाजी पाटील, राजवर्धन निंबाळकर यांच्याबरोबरच माजी खासदार संजय मंडलिक आणि राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब पाटील आसुर्लेकर, प्राध्यापक जयंत पाटील, म्हणजे एकूणच सगळे राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजपचे नेते होते. या सगळ्यामध्ये एक नेता होता तो म्हणजे महाविकास आघाडीचा, आणि ते होते राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे शहराध्यक्ष आर. के. पोवार. खरं तर सगळ्यांना निमंत्रण दिलं, पण व्यासपीठावर आले ते सगळे महायुतीचे नेते आणि एकच नेता होता तो महाविकास आघाडीचा आर. के. पोवार. त्यामुळं कार्यक्रम सुरू झाल्यापासून त्यांच्या मनात एक वेगळीच घालमेल सुरू झाली, कारण व्यासपीठावर जिकडं पाहिल तिकडं सगळे नेते होते महायुतीचे, म्हणजे 100भर प्रमुख नेते कार्यकर्ते होते ते सगळेच महायुतीचे. त्यामुळे आपण जरा चुकीच्या ठिकाणी आलोय, चुकीच्या व्यासपीठावर आलोय का अशी जाणीव त्यांना सुरू झाली. त्यातच पत्रकारांनाही त्यांनी डिवचलं, त्यात भर घातली ती प्राध्यापक जयंत पाटील यांनी.
उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील व्यासपीठावर येतात. जयंत पाटील यांनी हाताला धरून आर. के. पवार आणि चंद्रकांतदादांची भेट घालून दिली. दादांनी त्यांना कोपरखळी मारली, येता का म्हणून. त्यामुळं एकूणच हास्य वाढलं. पण या सगळ्या ह्याच्यात आपण चुकीच्या ठिकाणी आल्याचा भास झाला आणि कार्यक्रमाचं उद्घाटन होताच आर. के. पवारांनी थेट व्यासपीठ सोडलं आणि ते तिथून निघून गेले. 2-3च मिनटं झाली, तेवढ्यात खासदार शाहू महाराज आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष व्ही. बी. पाटील तेथे आले. पण तोपर्यंत आर. के. पवारांनी व्यासपीठ सोडलं होतं, मैदान सोडलं होतं. खरं तर हा कार्यक्रम होता सर्वपक्षीय, पण एकूणच महाडिक गट भाजपनं आयोजित केल्यामुळं सगळे जे नेते होते ते महायुतीचेच. पण आर. के. पवार तिथं आले आणि चर्चा वेगळी सुरू झाली. आता खरं तर आर. के. पवार हे एकदम निष्ठावंत कार्यकर्ते, अनेक वर्षे ते राष्ट्रवादीचा आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली काम करतात, त्यामुळे त्यांच्याबद्दल शंका घ्यायला कुठेच वाव नव्हता. पण एकूणच ज्या व्यासपीठावर ते आले आणि एकटेच अनेक काही मिनटे होते, त्यामुळं त्यांच्याबद्दल उलटसुलट चर्चा संपूर्ण मैदानात सुरू झाली. पण त्यांनी ही चर्चा थांबवत मैदान सोडलं. पण थोड्याच वेळात शाहू महाराज आले आणि मैदानात वेगळीच पुन्हा चर्चा रंगू लागली. शाहू महाराज आणि माजी आमदार महादेवराव महाडिक यांनी बराच वेळ गप्पा मारल्या. त्यानंतर हा कार्यक्रम रंगला, पण चर्चा रंगली ती आर. के. पवार यांच्या उपस्थितीची आणि त्यांनी सोडलेल्या मैदानाची आणि त्यांना दिलेल्या चंद्रकांत पाटील यांच्या ऑफरची. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर मैदानात एकूणच राजकारण वेगळंच रंगलं, हेच महत्त्वाचं.